नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपतीचे उमेदवार झाल्यानंतरचे दिवस आठवा, म्हणजे साधारण पाच वर्ष झाले, सव्वा पाच वर्ष झाले असतील. त्यावेळेस देशाचे गृहमंत्री अमित शहा हे जाहीर भाषणामधून सांगत होते की आम्ही कोळी समाजाचा, आपल्या भाषेमध्ये कोळी समाजाचा राष्ट्रपती केला. त्या दिवशी आम्हाला कळालं की राष्ट्रपतीला देखील जात असते. राष्ट्रपतीची जात सरकारमधला एक दोन नंबरचा मंत्री सांगू शकतो. तोपर्यंत आम्हाला वाटत नव्हतं की राष्ट्रपतीला कुठली जात असते. त्यानंतर तर कहरच झाला मित्र. अगदी सहा सात महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाचे माननीय पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये एका विशिष्ट धर्माला टार्गेट करून भाषण करत होते. मग ते मंगळसूत्रापासून म्हशीपर्यंत तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्या दिवशी आम्हाला कळालं की देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा जाती धर्मावर बोलायचं असतं, द्वेष पसरवायचं असतं. ही उदाहरणं सांगण्याचं कारण असं आहे मित्र हो की supreme court चे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई हे आपले मराठी माणूस, आपल्या महाराष्ट्राचा वैभव, महाराष्ट्राचा अभिमान भूषण गवई हे supreme court चे सरन्यायाधीश झालेले आहेत, सुप्रीम जज सी जे आय. आणि हे तुम्हाला मला अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर सध्या जे संविधानावर घाले घातले जात आहेत, भूषण गवई हे नुसते महाराष्ट्रातले नाही तर ते दलित बौद्ध समाजाशी बिलॉंग करतात. त्यांचे वडील रासू गवई हे अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेलं व्यक्तिमत्व. ते अनेक वेळा सभापती, उपसभापती, राज्यपाल राहिले. रासू गवई म्हणजे एक राजकारणातलं मोठं नाव. बाबासाहेबांबरोबर कदाचित त्यांनी काम केलं असं किंवा समावेश त्यांच्या कार्यकाळामध्ये घडलेलं हे आंबेडकरवादी घराणं. आणि सध्या जे संविधानावर घाले घालण्याचं काम सुरू आहे, अशा वेळी आदरणीय सन्माननीय भूषण गवईंसारखा दलित समाजातला, आंबेडकरी समाजातला, बौद्ध समाजातला सरन्यायाधीश या भारताला मिळाला असेल तर ती भारतासाठी आणि तुमच्या माझ्यासाठी, ज्यांना ज्यांना संविधानावर प्रेम आहे त्या सर्व लोकांसाठी अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याची झलक गवई यांनी आपल्या पहिल्याच निकालातून दिलेली आहे. पुढचे संकेत दिलेले आहेत की मी कसा वागणार आहे, मी काय करणार आहे. आणि त्यांच्या आईची मुलाखत तुम्ही पाहिली असेल, अनेक चॅनलनी घेतली होती, कमलताई गवई शिक्षिका, त्याही म्हणाल्या होत्या की आता माझा मुलगा एवढा सुप्रीम जज झालेला आहे, supreme court चा सरन्यायाधीश झालेला आहे, तर त्याने लोकांची मागणी आहे तर ई व्ही एमपेक्षा मग बॅलेट पेपरचा कायदा करावा, तसा निकाल द्यावा.
ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मित्र. अगदी अमेरिकेसारखे प्रगत राष्ट्र देखील ई व्ही एम मशीनला बाजूला सारत असताना भारतात मात्र आग्रहपूर्वक ई व्ही एम वापरले जाते. प्रत्येक व्यक्तीला शंका येते की इतकं बहुमत मिळून अजिबात कुठं आनंदाचं वातावरण नाही, उत्सवाचं वातावरण नाही, हे प-, मतं येतात कुठून? हे अनेक प्रश्नांचे उत्तर त्यातून मिळणार आहे. तर तुम्हाला सांगत हे होतो की भूषण गवई हे सरन्यायाधीश झाल्यानंतर पहिलाच निकाल दणका सरकारच्या विरोधात दिला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या एका प्रकरणामध्ये भूषण गवई यांनी निकाल दिला. प्रकरण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवचं आहे. त्यावेळेस नारायण राणे उपमुख्यमंत्री होते युतीच्या सरकारमध्ये आणि त्यांनी मुंबईची तीस एकर जवळपास जागा बेभाव किमतीमध्ये ती केली होती. त्याबद्दलचा निकाल भूषण गवई यांनी दिला की ही वन संरक्षण अधिनियम कायद्याखाली हा गुन्हा आहे आणि जर कायदा व्यवस्थित चालला, प्रशासन व्यवस्थित चाललं तर नारायण राणे यांच्यावरती लवकरच फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. किंबहुना इतकंच नव्हे तर नारायण राणे यांना अटक देखील होऊ शकते. इतका हा महत्वाचा निकाल न्यायमूर्ती सरन्याय न्यायाधीश भूषण गगराणी यांनी दिलेला आहे. दुसरं महत्वाचं गोष्ट आहे की गगराणी भूषण गवई यांच्याकडे सहाच महिन्याचा कार्यकाल आहे, पण या सहा महिन्यामध्ये अत्यंत महत्वाचे निकाल त्यांनी ठरवले तर ते देऊ शकतात. त्यातला सर्वात महत्वाचा निकाल आहे ई व्ही एम मशीनवरचा लोकांचा असलेला संशय, तो संशय घालवण्यासाठी पुन्हा हे भूषण गवई हे ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा निकाल देतात का, हा हे पाहणं फार औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि तरच लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकांच्या मनातला संशय दूर करायचा असेल तर हा निकाल अभिप्रेत आहे की या सरन्यायाधीशांच्या कार्यकालामध्ये झाला पाहिजे. दुसरा सगळ्यात महत्वाचा आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने निकाल आहे की उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांच्या चिन्हासहित, त्यांच्या फोटोसहित मूळ शिवसेना चोरून ते Eknath Shinde नावाच्या एका कार्यकर्त्याच्या हातात देण्याचं काम न्यायालयाने केलेलं आहे यापूर्वीच्या. आणि लोकांमध्ये अशी चर्चा आहे की हे सगळी शिवसेना जरी नावाला शिंदे असले तर या शिवसेनेचे मालक हे अमित शहा आहेत. ते जेव्हा ठरवतील तेव्हा हे बस्तान गुंडाळून ठेवतील, त्यांना वाटेल तोपर्यंत हे बाजार चालू राहील, इतकं लोकांमध्ये चर्चा आहे. आणि दुसरं, शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी Congress पक्ष हा त्यांचा मूळ पक्ष, त्यांच्या झेंड्यासह त्यांच्या चिन्हासह मूळ पक्ष त्यांच्यापासून फुटलेले पुतणे Ajit Pawar यांच्याकडे सुपूर्द करण्याचं काम कोर्टानं, न्यायालयाने यापूर्वी केलेलं आहे. आणि त्याही बाबतीत असं म्हटलं जातं की जरी Ajit Pawar अध्यक्ष असले तर खरे त्याचे कर्ते धर्ता, बिहाइंड the curtain ज्याला म्हणू, पडद्यामागचे सूत्रधार हे अमित शहा आहेत.
आणि अमित शहा जो जोपर्यंत त्यांची इच्छा आहे तोपर्यंत हे दोन्ही दुकानदार चालू राहतील. ज्या दिवशी अमित शहांना वाटलं की हे बंद केलं पाहिजे त्या दिवशी ह्या दोन्ही दुकानदाऱ्या बंद हो होणार हे सांगायला कोण्या भविष्यवेत्याची गरज नाही. कारण Ajit Pawar किंवा Eknath Shinde हे काही लोकनेते नाहीत, लोकांमध्ये मिसळणारे नेते नाहीत, हे अगदी तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या मागे जनमत नाही हेही आपल्याला माहिती आहे. फक्त ज्यांनी ज्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, कोणी कारखाने लाटले, कोणी संस्था लाटल्या, कोणाला अटकेची भीती आहे, अशी टोळी घेऊन ते आपलं सध्या दुकानदारी चालवत आहेत. तर भूषण गवई या सरन्यायाधीशांच्या काळामध्ये या दोन महत्वाचे निकाल, आणि त्यांनी सरन्यायाधीश होण्याच्या अगोदर ज्या बेंचवर होते तिथं अत्यंत महत्वाचे निकाल दिलेले आहेत. तुम्ही बघा तपासून, त्यांनी अगदी परवा परवा खूप चांगले निकाल दिलेले आहेत, खूप लोकशाही टिकवणारे, संविधान वाचवणारे निकाल दिलेले आहेत. तर पुन्हा एकदा सांगतो की ज्या गुजरात यांनी आपल्या महाराष्ट्राची मराठी माणसांची दोन पक्ष फोडून त्यांचं वाटोळं केलं, ते निकाल आता एक मराठी माणूस काय देतो, एक आंबेडकरांच्या रक्ताचा माणूस बुद्धिस्ट असलेला सरन्यायाधीश काय देतो हे ऐकण्यासाठी, हे पाहण्यासाठी अवघा भारत, अवघा महाराष्ट्र उत्सुक झालेला आहे. तर भूषण गवई यांना त्यांच्या सहा महिन्याच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून हे संविधान वाचवण्याचं काम घडो, लोकशाही पुनर्स्थापित करण्याचं काम घडावं हीच प्रार्थना करतो. आणि तुम्हाला काय वाटते मित्र हो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जेव्हा केव्हा हा व्हिडिओ पाहाल की भूषण गवई तुमच्या माझ्या विश्वासाला पात्र राहतील का, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते टिकवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणारे निकाल देतील का, हा व्हिडिओ पाहाल तेव्हा खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय सं शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.